नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे तुळजापूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3550 रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5900 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4525 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4525 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4525 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.